राजा पंचायत समितीचे माजी सभापती इरफानभाई अली, सिंदखेड राजा माजी पंचायत समितीचे अध्यक्ष सभापती, आमचे मोठे बंधू, आमचे मार्गदर्शक आदरणीय हाजी सिद्दीक साहेब, हाजी गौस सेठ, प्रभाकर मामा ताठे, आदरणीय जुनेदभाई अली, डॉक्टर खरात साहेब, ज्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या परिसराचा काय अनुशेष आहे तो कसा भरून काढता येईल असं या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केल्या. आपले सर्वांचे अंकल गणेश अंकल, तौर साहेब, अनंतराव बावणे, बाळासाहेब देशमुख, आमचे नेते भगवानराव मुंडे साहेब, भगवानराव आगाव, जिल्हा मच्छीमार संघटनेचे अध्यक्ष कचुरजी भारसकर, शामदान अली साहेब, कौसर अली, सलार हाजी साहेब, रामेश्वर पत्रकार बांधव आणि आमचे जवळचे सरपंच गजाननभाऊ मुंडे, शंकरराव उगलमुगले, वैजनाथराव कुडे, आप्पासाहेब बुधवत, प्रकाशराव सांगळे, सागरभाऊ सांगळे, डोईफोडे साहेब सरपंच, आमचे काका दादा मिया कुरेशी, आबेद भाई, सुधाकर मुंडे, सागर सांगळे, तौर साहेब पिंपळगावचे आमचे जाकीर भाई, रहमान भाई, तन्वीर भाई आणि चित्रपट सृष्टीमध्ये चांगल्या पद्धतीचं काम करणारे चित्रपट विभागाचे आमचे नासेर भाई, सर्वच या ठिकाणी उपस्थित, मंचकावर उपस्थित असलेली मंडळी, माफ करा कोणाचं नाव विसरलं असेल तर क्षमा मागतो, दिलगिरी या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी उपस्थित सर्व वडीलधारी ज्येष्ठ मंडळी, आमच्या माता भगिनी काही उपस्थित आहेत आणि माझ्या जीवाभावाचे तरुण मित्र, अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. इलेक्शन होऊन आता दोन महिने होत आलेत. आभार दौरे लवकरात लवकर आपण करतोय, परंतु असा वेळ होतोय की एका आता इथं सकाळी एक वाजल्यापासून येऊन बसलो, आता पावणे पाच या ठिकाणी झाले. असा प्रत्येक ठिकाणी दोन दोन तीन तीन चार चार तास गेल्यामुळं ते आभार दौरे जसे व्हायला पाहिजे तसा त्या ठिकाणी होत नाही. परंतु याचं कारण एकच आहे काजी साहेब की मी जनतेनं मला निवडून दिलं, जनतेनं हातात निवडणूक घेतली होती आणि जनतेनं आपल्याला निवडून दिलंय. त्याच्यामुळे जनतेत गेल्यानंतर जनता सोडतच नाही, त्याला काय करणार आहे आपण? आणि आपण जनतेचेच आहोत, त्यांचा अधिकार आपल्यावर सर्वात जास्त आहे. बारसकर साहेब, तुम्ही मागाशी बोलले अनेक लोक पहिले पडद्यामागं असतील, आज ते पडद्या पुढे सगळ्यात पुढे आहे, सगळ्यात मोठे हार घेऊन येणारे आज ते कुठेतरी होते नव्हते त्याची शंका आहे. परंतु तुम्हाला असं वाटतं का मी पण दोन हजार अकरा पासून राजकारणात आहे, त्याच्यामुळं मला कल्पना आहे की कोण किती फ्लो मध्ये होतं, किती आपल्या सोबत होतं, कोण उघड होतं, कोण पड-, पडद्यामागं होतं, कोण लपून होतं, कोण नव्हतंच पण आता पुढे, असे अनेक आहेत. परंतु ते लक्षात ठेवायचं असतं हे राजकारण आहे, आणि ते राजकारण ते आता तुम्हाला काही सांगायची गरज नाही. मग वर्षी तुम्ही सगळेजण गाडीत होते, मी खाली उतरलो, खाली मला पब्लिकमध्ये चालावं लागलं, कारण ते पब्लिकसाठी चालणं होतं, ते तुम्ही वेगळं सांगायची गरज नव्हती. त्याचा तुम्हाला राग आला असेल तर माफ करा. तुम्हाला हे गाडीत होते सगळे रथामध्ये, मी खाली आलो, आता जनतेमध्ये चालत आलो. मग वर्षी मला वाटतं त्याचाच राग आदरणीय एकनाथरावजी भारस्कर साहेबाला आला असावा, म्हणून मला डायलॉग मारले भाषणात. असो, सगळ्यात महत्वाचा विषय विकासाचा, मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्याचा विषय. बाबा, माझं वय आता पस्तीस आहे आणि गेल्या तीस वर्षापासून सातत्यानं एकच व्यक्ती या ठिकाणी या राजकारणात, या समाजकारणात या ठिकाणी प्रतिनिधित्व करत होती आणि तीस वर्षाचा बॅकलॉग भरून काढायला एक पस्तीस वर्षाचा तरुण तुम्ही निवडून दिला. नाही, हरकत नाही, माझ्या वया एवढाच बॅकलॉग या मतदारसंघात आहे, परंतु तुमच्या सर्वांची साथ, तुमच्या सर्वांचा अनुभव, तुमच्या सर्वांचे झालेले पांढरे केस, हे खरं तर हा अनुभव माझ्या पाठीशी फार महत्वाचा आहे. तुम्ही ज्या पद्धतीनं या मतदारसंघाला माझ्याकडून घडवून घेसाल, या मतदारसंघाचा विकास तुमच्या नजरेत कसा असायला पाहिजे, तुम्ही जे सगळे स्टेजवर मंडळी आहे, तुमच्या नजरेत जो विकास असला पाहिजे त्याच पद्धतीने हा मतदारसंघ घडवण्याचा प्रयत्न मी करणार आहे, त्यामध्ये काही शंका नाही. अनेक प्रश्न या मतदारसंघात आहेत. मातृतीर्थाच्या नावानं महाराष्ट्रभर भारतभर ओळखल्या जाणाऱ्या सिंदखेड राजा, परंतु तिथं उद्योग धंद्यासाठी एम I D C नाही. समृद्धी महामार्ग गेलाय पण स्मार्ट सिटी त्या ठिकाणी होत नाही. दुसरबीडला स्मार्ट सिटी झाली पाहिजे, सिंदखेड राजाला स्मार्ट सिटी झाली पाहिजे, परंतु आपण त्याचा पाठपुरावा आता करतोय. पत्रव्यवहार नेमकेच मागच्या महिन्यामध्ये सुरू केले आणि लवकरच दुसरबीडचे नाव आता त्या दिवशी इरफान भाईंनीच पत्र सोबतच आम्ही होतो, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना पत्र आम्ही त्या ठिकाणी दिलं. प्रयत्न शंभर टक्के सुरू. इथेही स्मार्ट सिटी झाली पाहिजे, तिथली तर मंजूर आहेच, पण इथेही झाली पाहिजे असा प्रयत्न सुरू आहे. आपण प्रयत्नाची पराकाष्ठा करणार आहे आणि यश येईल अशी खात्री आपल्याला आहे.
स्मार्ट सिटी झाली की रोजगार उपलब्ध होईल. रोजगार उपलब्ध झाला की आपले तरुण जे डॉक्टर साहेब बोलले, आमचे मामा बोलले, अनेक तरुण बेरोजगार फिरतायत, पण त्यांना हाताला काम त्या ठिकाणी नाही, त्यांच्या लायकीचं काम त्या ठिकाणी मिळत नाही, त्यांना शेतात कुठंतरी जावं लागतं, त्यांना छोटी मोठी नोकरी, छोटी छोटी मोलमजुरी त्या ठिकाणी करावी लागते. तर नक्की हा फार मोठा महत्त्वाचा विषय या ठिकाणी रोजगाराचा या मतदारसंघामध्ये आहे आणि तो अनुशेष भरणं काढणं आपलं काम हे प्राधान्यानं आपल्याला त्या ठिकाणी करायचं आणि ते निश्चितच आपण समोरच्या काळात करणार आहे. काजी साहेबांनी स्पष्ट सांगितलं, गेल्या अधिवेशनाच्या काळातच नागपूरला अजितदादांची भेट घेऊन कारखान्याबद्दल बोलणं झालं. अजितदादा त्या ठिकाणी मिटिंग लावणार होते, पण तो त्याच्यामध्ये परदेश दौरा आल्यामुळे तो राहून गेला. परंतु पुढच्या हप्त्यात परभणीची आणि आपल्या सिंदखेड राजा विधानसभेतील दोन कारखान्याच्या मिटिंग एकत्रित होणार आहेत. लवकरच दादाचा निरोप येईल आणि त्या कारखान्यासंदर्भात लवकरच प्रश्न मार्गी लागून कारखाना या ठिकाणी महिनाभरात सुरू करण्याचा प्रयत्न आपला त्या ठिकाणी राहणार आहे. परंतु ते ओनर म्हणतात सुरू करतो, त्यांना जी मदत पाहिजे ती मदत आम्ही अजितदादा असतील, आमचा काजी साहेब असतील, आम्ही असेल, सर्व करण्यासाठी अनुकूल आहोत. परंतु त्यांच्यावर ते अवलंबून आहे. त्यांनी पण शब्द दिलाय की आम्हाला जर मदत त्या पद्धतीची मिळाली तर आम्ही लवकरात लवकर ती कारखाना सुरू करून देऊ. तर ती मदत गणेशराव अंकल, ती मदत आम्ही शंभर टक्के तुम्हाला देणार. फक्त लेट होतोय त्याचं आम्हाला दुःख होतंय, ते लवकरच करायचा प्रयत्न आहे पुढच्या हप्त्यात, नाही तर जास्तीत जास्त वीस बावीस तारखेला आतच आपली मिटिंग होईल आणि त्याच्या आतच तुम्हाला मदत पोहोचेल. फक्त तुम्ही ते चाक फिरवायचं काम लवकर करा, म्हणजे कसं लोकांना एक विश्वास लोकांच्या मनामध्ये तयार होईल की आपण कारखाना या ठिकाणी सुरू केलाय आणि लोकांना एक आतापर्यंत ज्या चाटा मारण्यात आल्या जुन्या, त्याच्यावर एक कुठेतरी पडदा पडेल आणि लोकांना समजेल की आता कुठेतरी चालू झालंय आणि भविष्यकाळ आहे, कुठेतरी चांगला काळ आहे, कारखाना चालू शकतो, कारखाना चांगल्या पद्धतीनं मोठा त्या ठिकाणी होऊ शकतो आणि आपल्यालाही ऊस त्या ठिकाणी लागवड करायला हरकत नाही, असे लोकांना एक विश्वास राहील. त्यामुळं तो प्राधान्यानं तुम्हाला ते त्या, त्या ठिकाणी चालू करायचं आहे. आणि चालू झाल्यानंतरही तुम्हाला त्या दिवशी मी बोललो, बाहेरचे लोकांना प्राधान्य देऊ नका रोजगारासाठी, तिथं तिथं रोजगाराला प्रॉपरच्याच लोकांना प्राधान्य द्या, ज्यांच्या जमिनी त्या ठिकाणी गेल्या, ज्यांचे योगदान त्यांच्या ज्यांचे पूर्वजांचे योगदान त्या योगदान त्या कारखान्यासाठी होतं, त्यांच्याच घरातल्या लोकांना किंवा आपल्या परिसरातल्या लोकांनाच त्या ठिकाणी प्राधान्य देऊन त्या ठिकाणी रोजगार आपण दिला पाहिजे, अशी मी कळकळीची विनंती तुमच्या सर्व कारखान्याच्या प्रशासनाला करतोय. बस स्टँडचा विषय आहे, बस स्टँडचा विषय पत्रव्यवहार आपण आता केला, तात्काळ बस स्टँडचाही विषय आपण मार्गी लावणार आहोत. पिण्याचा पाण्याचा प्रश्न आता फार गंभीर आहे.
जुनेद भाई होते, त्यांची सर्व सहकारी त्या ठिकाणी होते. खूप मोठं उपोषण झालं. मी उपोषणाला आलो होतो. आमचे उमेदवार होते तेव्हा नरुभाऊ खेडेकर, त्यांना घेऊन उपोषणाला आलो होतो. उपोषण कसं सुटलं, काय सुटलं, आता ते बरेच बरे भानगडी आहे, परंतु पाण्याचा प्रश्न काही सुटला नाही. काय तर खरं आहे तर आडवं राजकारण. साहेब, आता निवडणूक झाली, राजकारण त्या ठिकाणी संपलं. निवडणूक झाली, राजकारण संपलं. आता मी सर्व साडेतीन लाख लोकांचा प्रतिनिधी आहे मतदारसंघाच्या. फक्त सत्तर पंच्याहत्तर हजारचे मत मिळेल तेवढ्याच नाही, कारण ही लोकशाही आहे. इथं प्रत्येकाला मतदान करण्याचा अधिकार आहे आणि लोकप्रतिनिधी जो असतो त्याचं खरं कर्तव्य आहे की प्रत्येक मतदारांचा तो लोकप्रतिनिधी असतो. आता जातीपातीचं राजकारणाला आपण थारा देणार नाही. आपण विकासाचं राजकारण त्या ठिकाणी करणार आहे. आपल्याला कसल्याही प्रकारच्या राजकारणात त्या ठिकाणी पडायचं नाही. आणि तुमचं गावाचं पाणी हे खरं तर राजकारणामुळे बंद पडलंय असं मला कळतंय. यानंतर या ठिकाणी राजकारण न करता तात्काळ गावाला दर पाच दिवसाला पाणी जर कसं मिळता येईल यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. मग जर तो अधिकारी जर त्याच्यात बोगसपणा करत असेल तर त्या अधिकाऱ्याचा आपण कारवाई केल्याशिवाय आपण त्याला सोडणार नाही.
घेतला का? घेतला.
चुकीचं वागणाऱ्याला त्या ठिकाणी आपण पाठीशी घालणार नाही, कारण गोरगरीब जनतेचे जर तुम्ही कामं करत नसाल तर तुम्हाला त्या पदावर राहण्याचा काही अधिकार त्या ठिकाणी नाही. हे माझं स्पष्ट मत या ठिकाणी मी सांगतो.
क्लोजर नाही.
खडकपूर्णाच्या कट्ट्याचा विषय झाला, काही हरकत नाही. तात्काळ आपण लघु पाटबंधाऱ्याला सांगून त्या ठिकाणी खडकपूर्णा नदीवर जेवढे जास्त बसवता येईल तेवढे जास्त कट्ट्या केटीवर त्या ठिकाणी करू, कारण तितका सिंचनाचा आपला भाग त्या ठिकाणी पाण्याखाली येऊन आपल्याला फायदा होईल, कारखान्यालाही फायदा होईल, कारखाना सुरू झाल्यावर लोकांनाही फायदा होईल, ऊसाचं लागवड क्षेत्र त्या ठिकाणी वाढेल, लोकांचं उत्पन्न त्या ठिकाणी वाढेल. या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करणार आहोत. परत एक विषय घेतला, तहसीलमधले एजंट, कालच देवदास काका ठाकरे आमचे यांनीच तहसीलमध्ये मिटिंग घेतली, त्यांना लॅपटॉप वाटप केले आम्ही सगळ्या तलाठ्यांना आणि मंडळ अधिकाऱ्यांना पन्नास पंचावन्न लॅपटॉप वाटले, शासनात आले होते. तर कालच सांगितलं, या लॅपटॉपचा उपयोग तुम्ही स्वतः करा, एजंट गिजंट त्याच्यामध्ये ठेवू नका. दलाल जर तुम्ही ठेवत असाल तर ते खपवून घेतलं जाणार नाही. काल कडक शब्दात त्या ठिकाणी सांगितलं खरात साहेब, आता एजंट कोणीच राहणार नाही. आता कोणी जर एजंट आढळलं तर माझ्या मला तुम्ही सांगा, त्या तलाट्यावर आपण तात्काळ त्या ठिकाणी कारवाई करू, तहसीलदारावर त्या ठिकाणी तात्काळ कारवाई करू.
निराधाराचे काम असो, सर्वसामान्याचं कोणतंही काम असो, एजंट थ्रू आता तुम्ही जायचं नाही. पैशावाले जात असतील तर त्यांना जाऊ द्या, पण जे गोरगरीब लोक आहेत त्यांनी जायचं नाही. तर त्याच्याशिवाय आपण जर गेलोच नाही तर एजंट कसे संपणार आहे? आपलेच तुमच्याकडे तर पैसे नाही म्हणून तुम्ही माझ्यापर्यंत आले. दुसरं कोणी पैसे आलं ते म्हणजे कशाला इकडे तिकडे जायचं, बा जाऊ दे एजंटला दोन तीन हजार रुपये, असं होतं ना. ते देऊ नका ना, ते अडचण आली तर सांगा, तेव्हाच ते प्रश्न सुटतील, त्याशिवाय सुटणार नाही. असे अनेक प्रश्न या ठिकाणी होते आणि अनेक हे फक्त गावाच्या निगडीत प्रश्नच नसून आपल्याला मतदारसंघाचा सर्वांगीण विकास या ठिकाणी भविष्य काळात करायचा आणि त्यासाठी तुमच्या सर्वांची साथ मला लागणार आहे, तुमच्या सर्वांची सोबत या ठिकाणी मला लागणार आहे.
एक नंबर, एक नंबर.
कसल्याही प्रकारचं हिवा दावा आता मनामध्ये कोणी ठेवू नये आणि आपण एक चांगला मतदारसंघ, मातृतीर्थाचं नाव उंचावेल असा मतदारसंघ आपल्याला घडवायचा आहे आणि त्याच अनुषंगाने आपण भविष्यात काम करायचं. त्यामुळे मी आपल्या सर्वांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो, धन्यवाद देतो. अत्यंत चांगला कार्यक्रम या दुसरबीडच्या मंडळींनी या ठिकाणी ठेवला, त्याबद्दल मनापासून आपले आभार व्यक्त करतो आणि सर्वांना परत एकदा आभार व्यक्त करत असताना धन्यवाद देतो, थांबतो. Thank you. चला जेवण चला, लय टाइम झाला, सकाळपासून उपवास नाही. चला.
यानंतर आभार प्रदर्शन प्राध्यापक सांगले सर करतील. तत्पूर्वी शालिक भाऊ चेके, पुरुषोत्तम महाराज.